अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाला सकाळपासून सुरुवात झाली आहे. मात्र त्यांनी सरकारला चर्चेचे दरवाजे उघडे असल्याचंही सांगितलंय. आम्हाला राजकारणामध्ये यायचं नाहीये, मात्र आमच्या मागण्या मान्य न झाल्यास त्याचे परिणाम भोगायला तयार राहा असा इशारा जरांगेंनी दिलाय.
मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमचं ध्येय मराठा आरक्षण, आमचं ठरलेलं आरक्षण आम्हाला द्या. हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे?
नाही दिलं नाही दिलं तर
आणि नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय नाही.
कशी असेल विधानसभा?
मग दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार महाराष्ट्रात देणार सगळ्या जाती धर्माचे, मग मात्र मग नाही खोटा निघत. आमच्या दारात उघडी देत, कवडत नाही कुठं सरकारला चर्चेला यायला. बघू बघू, नाही नाही बघा आता हे आंदोलन आहे, दरवाजे तर चर्चेचे खुलेच आहेत.
यावेळेस नेत्यांना येता येईल ना?
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुम्ही लढवणार आहे, मात्र पक्ष स्थापन करणार आहेत की मग आघाडी असणार आहे किंवा काय, कसं असणार स्वरूप?
नाही नाही ते आताच कसं ते पुढं सांगू ना काय काय राजकारणात सांगत नसते जणू. मी एस पी साहेबाला कलेक्टर साहेबाला जालन्याचं सांगतो की साहेब तुम्हाला विनंती आहे, हे निवेदन देणारे आहेत ना, हे जाती तेढ निर्माण करणारे आहेत, जाती जातीत दंगल घडविणारे आहेत. येता जाताना आमच्या लोकांना शिव्या हेच देणार आहेत, गाड्याला त्रास हेच देणार आहेत, यांच्या दारात गाड्या लावलेल्या आहेत यांनी स्वतःच्या, आणि ते तेच फोडिणार आहेत. आणि मराठा शंभर टक्के शंभर टक्के तेच घडून आणणार आहेत.
म्हणजे निवेदन देणारेच दंगल घडवून आणणार आहे?